नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाल्यावर आपल्याला इच्छा होते मस्त अशा पावसाळी रानभाज्या खाण्याची. तर आज आपण बनवणार आहोत कंटोळ्याची भाजी, तेही दोन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आज आपण ही कंटोळ्याची भाजी बनवणार आहोत. ह्या भाजीला करटुळीसुद्धा म्हणतात काही ठिकाणी. तर आपण हे बघा मार्केटमधून असे मस्त असे फ्रेश ताजे कंटोळे घेतलेले आहेत. दिसायला अगदी छोट्या अशा कारल्यासारखेच असतात, तसेच काटेरी छोट वरती असा भाग असतो, पण खूप औषधी गुणधर्म असलेले हे आरोग्यदायी असे कंटोळे आहेत. तर हे आधी आपण कापून घ्यायचे. त्यामध्ये जर जाडसर बिया असतील कडक अशा तर त्या काढून टाकायच्या आहेत आणि अशा कवळ्या बिया असतील तर त्या आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत आणि उभे असे आपण कापून घेणार आहोत. ह्या भाजीमध्ये थोडंसं कडवटपणा असतो, त्यामुळे आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण ही भाजी चुरून घेणार आहोत, म्हणजे ह्यातील कडवटपणा थोडाफार कमी होईल. ह्याच्यावरती जो काटेरी भाग असतो तो आपल्याला अजिबात काढायचा नाही आहे, कारण त्यामध्ये सुद्धा भरपूर असे आरोग्यदायी गुणधर्म आहेत. ह्या भाजीमध्ये खूप सारे प्रोटीन, फायबर, अँटीऑक्सिडंट तसेच पोटाची चरबी कमी करण्यासाठी सुद्धा ही कंटोळी अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळे या पावसाळ्यामध्ये तरी आपण ही भाजी खाल्लीच पाहिजे. पूर्वी ही भाजी जंगलात, रानात वगैरे मिळायची, पण आता हे जे औषधी गुणधर्म लक्षात घेता ह्या भाजीची आता शेतीसुद्धा केली जाते. तर ही बघा, ही भाजी आपण चुरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ती धुवून घ्यायची आहे. आता भाजी आपण घालायला घेऊया. फोडणीमध्ये आपण जिरं घातलेलं आहे, एक छोटा चमचा मोहरी घातले, हिंग घातलेला आहे, थोडीशी आपल्याला कढीपत्त्याची पानं ह्यामध्ये घालायची आहेत आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांदा इथे मऊसर आपण इथे छान असं शिजवून घेणार आहोत. आणि आता हे ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत एक चमचा आलं लसूण पेस्ट. कांदा छान असं मऊसर शिजल्यानंतरच आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला इथे छान अशी परतून घ्यायची आहे. आणि हे बघा, मस्त इथे कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतून झाले. तर आता आपण ह्यामध्ये एक अर्धा टॅमॅटो बारीक चिरून घालूया. जर तुम्हाला थोडं आंबट असं आवडत असेल तर तुम्ही एक टॅमॅटो कापून सुद्धा यामध्ये घालू शकता. आणि हे सुद्धा टॅमॅटो आपण इथे मऊसर परतून घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये आता हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घातलाय, एक छोटा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घातले आणि एक अर्धा चमचा आपण इथे धणा पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला कांद्यामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिटं आपण हे मसाले कांद्यामध्ये परतून घेऊया, म्हणजे मस्त असं त्याचा स्वाद येतो. आणि आपण हे त्यानंतर आता ह्यामध्ये आपण जे चुरून ठेवलेले हे कंटोळे आहेत ते आपण धुवून घेतलेत आणि ते आता आपण ह्या भाजीमध्ये घालायचे आहेत.
छान असे आता आपण ह्या कांद्यामध्ये आणि मसाल्यामध्ये ते परतून घेऊया. साधारण एक 2 ते 3 मिनिटं आपण नुसतं हे कांद्यामध्ये चांगलं परतून घेऊया. हे बघा, 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये चवीनुसार आपण थोडं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घेऊया. ही भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, पण शिजल्यानंतर स्लो फ्लेमवर शिजवायची म्हणजे मस्त चव येते. झाकण ठेवून आपण एक 5 मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया. तर हे बघा, एक वाफ मस्त आलेली आहे यामध्ये. तर पुन्हा थोडंसं आपण चांगलं मिक्स परतून घेऊया आणि ह्यामध्ये आता ही भाजी शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. थोडंसं फक्त कंटोळे हे शिजेपर्यंतच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालायचं नाही आहे. पूर्ण सुकी आपल्याला ही भाजी इथे तयार करायची आहे. तर पुन्हा यावरती झाकण ठेवून आपण एक 5 मिनिटं चांगली भाजी शिजवून घेऊया. हे बघा, भाजी इथे आता मस्त अशी शिजलेली आहे. पुन्हा छान अशी परतून घेऊया आणि आपण जे पाणी घातलेलं ते पाणी बघा मस्त सगळं सुकलेलं आहे, मस्त ड्राय इथे ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ह्यामध्ये आवडत असेल तर दाण्याचं कूट, ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. मी ह्यामध्ये मस्त अशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि चांगली मिक्स करून घेतलेले आहे आणि मस्त इथे आपली कंटोळीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान मस्त चवीला तर खूपच ही भाजी छान मस्त झालेली आहे. तर भाजीचा दुसरा प्रकार इथे आपण बघूया. त्यासाठी सुद्धा आपण इथे कंटोळे उभे चिरून चुरून आणि धुवून घेतलेले आहेत. आता या पॅनमध्ये आपण भाजी घालण्यासाठी थोडंसं फोडणीसाठी तेल घालूया. यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपल्याला ठेचून घालायच्या आहेत. छोटा चमचा जिरं घातलेला आहे, छोटा चमचा मोहरी घातलेली आहे आणि तिखटपणासाठी आपण ह्यामध्ये तिखट ह्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. फोडणी छान करून झाल्यानंतर एकदम जिरं मोहरी फुलल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला इथे छान असं मऊसर परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं इथे पहा आपण मस्त कांदा परतून घेतलेला आहे. छान मऊसर इथे कांदा झालेला आहे आणि ही भाजी आपण फक्त मिरचीवर करणार आहोत. यामध्ये तिखटपणासाठी कोणतेही मसाले वापरणार नाही आहोत. फक्त यामध्ये आपण एक छोटा चमचा इथे हळद घातलेली आहे. छान असे मिक्स करून झाल्यानंतर हळद आता आपण ह्यामध्ये जी चुरून ठेवलेली भाजी आहे ती आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. आणि आता ही भाजी आपण मस्त ह्या कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. हे बघा, मस्त इथे कांद्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची आहे. सगळीकडे मस्त असा कांदा लागला पाहिजे, अशी छान परतून घेऊया.
ह्यामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि छान पुन्हा मिक्स करून घेऊया. ही भाजी आपण पूर्णपणे वाफेवर तयार करणार आहोत. ही भाजी शिजवण्यासाठी आपण अजिबात पाणी घालणार नाही आहोत. मस्त स्लो फ्लेमवर झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवायची आहे. तर हे बघा, मिक्स करून झाल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला ह्यामध्ये सारखंच चमचा फिरवायचा आहे, म्हणजे भाजी खाली पॅनला लागणार नाही. आणि हे बघा, एक 5 ते 10 मिनटं आपण ही भाजी मस्त वाफेवर शिजवून घेतलेली आहे. मध्ये मध्ये आपण चमच्याने ते मिक्स करून घेतलेली आहे आणि इथे ही भाजी मस्त शिजलेली आहे. यावरती आता आपण वरून ओलं खोबरं घालणार आहोत. मस्त चव येते ओल्या खोबऱ्याची आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण वरून घालूया. छान मस्त इथे आपली कंटोळ्याची मिरचीवरची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. चवीला तर ह्या सगळ्या दोन्ही पद्धतीच्या भाज्या खूप खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्कीही अशा ह्या भाज्या ट्राय करा. तर हे बघा, मस्त आता इथे भाजी झालेली आहे. तर आजची भाजीची रेसिपी आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.